नक्षलवादाविरुद्धची लढाई आता अंतिम टप्प्यामध्ये आली आहे. मार्च 2026 पर्यंत देश नक्षलवादमुक्त होईल, अशी ग्वाही केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी दिली आहे. छत्तीसगडमध्ये त्यांच्या अध्यक्षतेखाली नक्षलग्रस्त राज्यांच्या आंतरराज्य समन्वय समितीची बैठक झाली. त्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते उपस्थित होते. नक्षलवादाचा संपूर्ण बिमोड करण्यासाठी भक्कम रणनीतीसह अंतिम प्रहार करायची वेळ आता आली आहे, असं अमित शहा यांनी सांगितलं.
कि वामपंथी उग्रवाद की समस्या पर एक मजबूत रणनीति के साथ, रूथलेस रणनीति के साथ अंतिम प्रहार किया जाए। परंतु आज भारत सरकार बस्तर से बीजापुर और दंतेवाड़ा से लेकर धमतरी तक पूरे क्षेत्र के विकास के लिए कटिबद्ध है और उसको वामपंथी उग्रवाद से मुक्त कराने के लिए भी कटिबद्ध है।
नक्षलवाद हे लोकशाही व्यवस्थेला मोठं आव्हान आहे. 2014 नंतर केंद्रामध्ये रालोआ सरकार आल्यानंतर नक्षलवादावरती प्रहार करायला सुरुवात केली आणि या भागामध्ये विकास आणि विश्वास निर्माण करत नक्षलवादाचं आव्हान मोडून काढण्यासाठी विविध पावलं उचलली गेली, असंही ते म्हणाले. त्यामुळे नक्षलवादाच्या घटनांमध्ये लक्षणीय घट झाली आहे, याकडेही त्यांनी लक्ष वेधलं. बिहार, झारखंड आणि ओदिशा नक्षलवाद मुक्त झाल्याची माहिती त्यांनी दिली. या बैठकीला नक्षलग्रस्त राज्यांचे पोलीस महासंचालक आणि मुख्य सचिवही उपस्थित होते.